नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुरगूड नगर परिषद आणि पोलीस प्रशासन पूर्णपणे सज्ज झालं आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया शांततेत पार पडावी यासाठी निवडणूक निर्णय अधिकारी तेजस्विनी खोचरे पाटील, मुख्याधिकारी अतिश वाळुंज आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी करे यांनी सर्व तयारी पूर्ण केली आहे. 10 नोव्हेंबर ते 17 नोव्हेंबर या कालावधीत अर्ज दाखल करता येणार असून कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून नगरपालिका परिसराभोवती बॅरिकेड लावून तो सील करण्यात आला आहे. नागरिकांना गैरसोय होऊ नये म्हणून प्रवेशासाठी एक मार्ग खुला ठेवण्यात आला आहे. निवडणूक काळात शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी दोन्ही प्रशासन सज्ज असल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली. TV NXT मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.
नमस्कार, मी अतिश वाळुंज, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, मुरगुड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025. आज आपल्याकडे नॉमिनेशन दाखल करण्याची प्रोसेस सुरू झालेली आहे. नॉमिनेशन दाखल करण्याची वेळ सकाळी 11 ते दुपारी 3पर्यंत आहे. आजपासून 10 तारखेपासून दिनांक 17 तारखेपर्यंत दुपारी 3 वाजेपर्यंत नॉमिनेशन दाखल करण्यासाठीची मुदत आहे आणि त्यानंतर आलेल्या अर्जांवर छाननी आपण 18 तारखेला सकाळी 11 वाजता सुरू करत आहोत. नॉमिनेशन दाखल करताना लोकांना जर काही अडचणी असतील, उमेदवारांना किंवा पक्षाच्या लोकांना, तर आपण नगर परिषदेमध्ये उमेदवार सहायता कक्ष स्थापन केलेला आहे. तो दुपारी 4 ते 6 CSC पथकामध्ये असेल. या व्यतिरिक्त आपण VST पथक, FST पथक, SST पथक नगर परिषदेच्या आचारसंहितेच्या पालन होण्यासाठी आपण स्थापन केलेलं आहे आणि माननीय RO मॅडमच्या मार्गदर्शनाखाली निवडणूक प्रक्रिया सुरळीतपणे सुरू आहे. आज दिनांक 10 रोजी एकही अर्ज आलेला नाही आहे. सर्व पक्षप्रतिनिधींना आणि इच्छुकांना माझी अशी विनंती राहील की लवकरात लवकर आपले अर्ज दाखल करावेत. धन्यवाद.
मुरगुड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या अनुषंगाने नामनिर्देशन पत्र स्वीकारण्याची प्रक्रिया आजपासून सुरू झालेली आहे. 10/11/2025 ते 17/11/2025 या कालावधीमध्ये नामनिर्देशन पत्र दुपारी 3 वाजेपर्यंत स्वीकारण्यात येतील. सकाळी 11 वाजता नामनिर्देशन पत्र सर्व उमेदवार निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या स्वीकारण्याच्या कक्षामध्ये सादर करू शकतील, याची सर्वांनी नोंद घ्या. धन्यवाद.